प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या आंदोलनाला Yawal तालुक्यातील प्रहार संघटनेने पाठिंबा दिला आहे. चौदा जून रोजी प्रहार संघटना Yawal तहसील कार्यालयासमोर सकाळी दहा वाजता आंदोलन करणार आहे. त्याबाबतचे निवेदन प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार मोहनमाला नाझरीकर व पोलीस निरीक्षक यांना दिले आहे. Sangharsh Mazha News Yawal तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी, Yawal.
संस्थापक अध्यक्ष बच्चू भाऊ कडू साहेब, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष सातव साहेब, महाराष्ट्र संपर्क प्रमुख रामदासजी खोत साहेब, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख गांगुर्डे साहेब व आपल्या जळगाव जिल्ह्याचे सल्लागार ज्येष्ठ नेते शरददादा बारजिबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रहार दिव्यांग क्रांती संघटना Yawal तालुका अध्यक्ष आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिले. हा आज आमचे बच्चू भाऊ कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांच्या सहा हजार पगारासाठी गुरुकुंज मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथे आमरण अन्नत्याग उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यासाठी आम्ही आपल्या जळगाव जिल्ह्यातील Yawal तालुक्यात आम्ही सुद्धा चौदा तारखेला उपोषणासाठी बसणार आहेत. त्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. आमच्या मागण्या, आम्ही बच्चू भाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला तालुक्या ठिकाणी आंदोलन करणार असल्याबाबत शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग, महिला व अन्नवंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी माननीय बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली क्षेत्र गुरुकुंज मोझरी येथे आठ सहा दोन हजार पंचवीस पासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु शासनाने रास्त मागण्याबाबत अद्यापपर्यंत कुठलाही दखल न घेतल्याने प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांचा पूर्ण पाठिंबा आहे. या आंदोलनाला बळ देण्यासाठी व शासनाने लक्ष वेधण्यासाठी दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला संपूर्ण राज्यभरात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे उच्च आंदोलन करण्यात येणार आहे. सदर आंदोलन पूर्णपणे लोकशाही मार्गाने शांतते व नियमानुसार पार पडेल याची ग्वाही देतो. तरी प्रशासनाने याची नोंद घ्यावी व आवश्यक त्या सुविधा सहकार्य करावे विनंती. शासनाने आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी, नाही तर आंदोलन यापेक्षा तीव्र होईल. झालेल्या परिणामात शासन जबाबदार राहील व आमच्या मागण्या लवकरात लवकर मंजूर कराव्यात.